श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामी स्तोत्र ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नम ओम नमो श्री गजवदना गणराया गौरी नंदना विघ्नेशा भवभयहरणा नमन माजे मिली श्री सरस्वती जगन्माता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची नमण तै से गुर्वर्या सुकुनिधानसद्गुरुराया स्मरुणुता पवित्रपाया जाहली थोर ऋषी संत सज्जन नमन ग्रंथ रचला आरंभिली श्री अक्कलकोट स्वामी राया स्मरुणी तुमच्या पवित्र पाया स्तोत्र महात्म तुमचे गावया प्रारंभ आता करतो मी नाव गाव खुद स्वामींचे किंवा त्यांच्या मात्या पित्यांचे कोणालाच ठाऊक नाही साचे अंदाज मात्रे अनेक, त्यांच्या जन्मा संबंधाचे आख्यायिका लिहिली एकाने, तीच सत्य माणुणी प्रत्येकाने समाधान मानावे म्हणे उत्तर भारती एका स्थानी घनदाट कर्दळीच्या बणी स्वामी प्रगटले वारुळातुनी लाकूड तोड्याच्या निमित्ताने कुराडीचा घाव बसून त्याचा राहिला कायमचा वण आगळी ती अवतार खूण प्रत्यक्ष पाहिली सर्वांनी एका भक्ताने केला प्रश्न स्वामी तुमची जात कोण तेव्हा दिले उत्तर छान स्वमुखेच समर्थांनी मी यजुर्वेदी ब्राह्मण माझे नाव नृसिंह भाण काश्यपगोत्र राशी मिन स्वामी म्हणाले खरे खोटे देव जाणे बरे नाही खोलात शिरणे ईश्वरी करणेची कारणे आपण काय शोधावी दत्तात्रेय तुम्ही निराधार निर्गुण नरदेह तरीही केला धारण सकळं भूप्रदेश केला पावन आपुल्या चरणस्पर्शाने नंतर स्वामी निघाले तिथून तीर्थयात्रेशी केले प्रयाण दत्तात्रेयाने प्रत्येक ठिकाण प्रत्यक्ष फिरून पाहिले दत्त वास्तव जेथे निरंतर तो थोर पर्वत गिरणार तेथीच गेली अगोदर नंतर फिरले इतरत्र यात्रेचे प्रवास संपले तेव्हा तेव्हा मंगळवेढ्याशी आले तेथे थोडे दिवस राहिले दामादीच्या गावात काही काळ तिथे गेला उन्नेवंताना प्रभाव कळला जनसमुदाय भजनी लागला साक्षात्कारी यतीच्या पुढे अक्कलकोट ही वास्तव्याचे झाले ठिकाण अखेरपर्यंत तिथेच राहून अनंत लीला दाखविला तेजपुंज शरीर गोमटी सरळ नासिका कान मोठे अजान बाहू कौपीन छोटे दिगंबर असती अनेकदा स्वामी समर्थ अक्कलकोटचे चौथेच चौथे अवतार दत्त्र्याचे तीन अवतार यापूर्वीचे गुरुचरित्रे वर्णिले पहिले दत्तात्रेय दुसरे श्रीपादवल्लभ नृह सरस्वती हे तिसरे शुभ गांगणापूर दर्शन देव दुर्लभ जागृत दत्ता स्थान ते तेथे होणी साक्षात्कार पहावयासी येतील चौथा अवतार अक्कलकोट पुण्यभूमी थोर जेथे प्रत्यक्ष दत्त वसे अक्कलकोटी नित्य राहुणी अघात गुडलीला करुणी भक्तांशी साक्षात्कार देऊणी गुप्त झाले अनेकदा नास्तिक होते कोणी त्यांना चमत्कार दाखिले नाना शेवटी कराया क्षमायाचना लागले स्वामी चरणांशी स्वामी समर्थांचे उदार साक्षात दत्ताचे अवतार कधी सौम्य कधी उग्र तर स्वरूपदा दासांना ज्यांनी त्यांची सेवा केली त्यांची कुळे पावण झाली जन्मोजन्मीची पापे जळली पुण्यराशी राशी मिळाल्या सतपुरुषांची कर्णी घात वाणी गूढ निर्विवाद झाल्या विना कृपा प्रसाद काढावे थोडे त्यात भविष्य असे भरलेले जाणणारे तेच जाणीती घेती त्यांच्या संकेताची प्रचिती ज्यांचा तोच उमजे चित्ती इतरा अर्थबोध होईना होईना कोणाकोणाला पादुका दिसल्या कोणाला वाहिल्या ला ला लाखोल्या कोणाच्या मस्तिकी मारील्या पायातल्या वाहनानी ज्यांच्या त्यांच्या भाग्याप्रमाणे स्वामींनी दिले भरपूर देणे कोणा पुत्र कोणा सोने नाणी कोणा जीवनदाणी दिले त्यांनी अनेकांच्या व्याधी केल्या दूर अनेकांना दाखविले चमत्कार अनेकांना शिक्षा घोर केल्या त्यांनी अनेकदा सर्व साक्षी अंतर्ज्ञानी पूर्ण ब्रह्म ब्रह्मज्ञानी म्हणूनच हव्या त्या ठिकाणी दर्शन तिथले भक्तांना न सांगता सर्व जाणली ज्याचे त्याला योग्य उत्तर दिले लोण्याहुने मृदुहृदय जवळले दुःखी कष्टी जेवणाशी दयेचा अथंग सागर भक्तांसाठी परम उद्धार अनेकांना केला उद्धार सपयोदय सु सदुयोदेश दीक्षा देवणी स्वामी राया दत्तात्रेया तुमच्या कृपेची असा विछाया हीच प्रार्थना तुमच्या पाया मागणे नाही आणखी मजबरी होता कृपादृष्टी दत्तमय भासेल सर्वसृष्टी सुखसंपत्तीची होईल वृष्टी सकळ सिद्धी लाभती ऐसी श्रद्धा माझे मणी उपजली आहे आता म्हणणी मिठी घातली तव चरणी धाव पाव समर्था तू तुमची करावी कैसी सेवा हे मज ठाऊक नाही देवा कुणी माझा भोळ्या भावा वरहस्त ठेवा मस्तकी, की संसार तापे पोळलो भारी दूर कराही दुःखे सारी तुमच्या विणा माझा कैवारी अन्य कोणी दिसेना तुमचे पाय माझी काशी पंढरपूर सर्व तीर्थ तशी आहेत तुमच्या चरणापाशी मग यात्रेस जाऊ कशाला अक्कलकोटचे समर्थ स्वामी रंगून जाता त्यांचे नामी ब्रह्मा विष्णू शिवधामी सर्व भक्ती पोचते स्वामी समर्थाची मूर्ती आठवावी त्याचे पाय दृढ श्रद्धा ठेवावी आणि आपली भावना असावी मन भावे ऐसे की पाठीशी आहेत अक्कलकोट स्वामी उगीच कशाला भ्याले मी काहीच पडणार नाही कमी समर्थांच्या दासासी। भाग्यवान तेजे लागले भजनी वादविवाद केले पंडितांनी मग एकमुखाने सर्वांनी मान्य केले थोर योग्यता वेदांताच अर्थ लाविला पंडितांचा थाट जिरेला भाविक भक्तांचा दिथला धीर अनेक संकटी स्वामी तुमचे चरित्र आगळे अथर्क अलौकिक जगा वेगळे त्यात प्रेमाचे सागर साठले धन्य धन्य ज्यांना उमजले ते बाळाप्पा चोळप्पा दे सर्वांनी लहान मोठ्या अधिकाऱ्यांनी गरीबापासून श्रीमंतानी सेवा केली यथाशक्ती जे जे तुमच्या भजनी लागले त्याचे त्याचे कल्याण झाले हवे हवे ते सारे मिळाले श्री स्वामी समर्थ कृपेने पुढे संपल्या लीला संपले खेळ ताटातुटीच्या आली वेळ स्वामी म्हणजे प्रब्रम केवळ प्रब्रह्मात मिळाले शेके अठराशे बहुधान्य नाम संसर्गी चैत्रवद्य त्रयोद्री मंगळवारी पुण्यघटिका तिसऱ्या प्रहरी स्वामी गेली निजधामा बोलता बोलता आला अंतकाळ प्रकृतीस झाली चलबिचल क्षणात पापण्या झाल्या अचल निजानंदी झाले निमग्न वचनमूर्तीसाठी निर्णयानंतर पाचवा दिवस शनिवार स्वामी प्रकटले निले गाव बाहेर दिले दर्शन भाऊसाहेबांशी येते दत्त दिगंबर संपुनी आपण आपुन अपुला आपुन आपुला अवतार निजधामा गेला निरंतर भक्त झाले पोरके ऐसा यती दत्त दिगंबर संपुनी आपुला अवतार धामा गेल्या निरंतर भक्त झाले पोरके बातमी जेव्हा सर्वत्र पसळली जनता शोकाकुळ झाली सर्व मंडळी हळहळली हल अन्नपाणी ही सुसेना गावगावची भक्तमंडळी अक्कलकोटी गोळा झाली समर्थाने समाधी पाहिली आपल्या साश्रू नैनांनी चौथा अवतार संपला तरीही चैतन्य रूपे तिथेच राहिला अक्कलकोट पुण्यभूमीला चेतत्र प्राप्त झाले अजूनही जे येते समर्थ समाधी दर्शना त्याच्या व्याधी आणि विवंचना संकटे आणि दुःखे नाना स्वामी दूर करतात याची असती असंख्य दाखवे अनेकांनी अनुभविले म्हणूनही महाराजांनी पाहुले आपणही मंदूया नम्र होणे त्यांचे चरणी कळकटीचे करूया विणवणी कळकळीने करूया विणवणी स्वामींना यावी करुणा म्हणून प्रार्थना त्यांना करूया जय जयकार दत्ता अधुता अक्कलकोट स्वामी समर्था सद्गुरु दिगंबर भगवंता दया करिया या मजवरी अनेकांच्या संकटी आला धावून आता माझी प्रार्थना ऐकून समर्थ राया देई दर्शन दूर लटून कोमला व्यवहारी मी जगलो जीवन अनेक पापे पडली घडली हातून तव नामेचे होते विस्मरण क्षमा असावी सद्गुरुराया कृपा करावी तुमची सेवा नित्य घडावी ऐसे बुद्धी मजला द्यावी पापे सर्व पळावी सुखाचे व्हावे जीवन हे ऐथिक धनदौलत मिळावी मिळावी पुत्रपौत्र सुख ग्र सौख्य आणि वाहन सुख सद्गतीला भावी तुम्ही प्रत्यक्ष कैवल्य ठेवा म्हणून याचना करतो देवा उदार मनाने वर द्यावा आणि तथा सु म्हणावे तुमची होता कृपा पूर्ण जीवन माझे होईल धन्य म्हणून तव पायी चरण दत्तराया दया घणा मी एक मानवसामान्य तुमची सेवा नित्य घडावी म्हणून या पोथीचे करीतो वाचन दान द्या तुमच्या कृपेचे वेडवाकुडी माझी सेवा स्वामी करावी माझी स्वामी स्वीकारावी माझी देवा वरहस्त वरहस्त्यमस्तकी ठेवा हीच अंती विनंती शके अठराशे नव्याण्णव वर्षी चैत्रमाशी शुक्ल पक्षी शुभ नाराम नवमी दिवशी पोथी पूर्ण झाली ही स्वामींची चित्र ठेवणी पुढ्यात किंवा स्वामींच्या एखाद्या मठात बसून ही पोथी वाचावी म्हणत इच्छा सफल होईल माणिक प्रभू साई शिर्डीश्वर आणि अक्कल गोड दिगंबर तत्वाचे तीन आविष्कार भेद त्या तनसे मुळी एकाची करिता भक्ती तिघांनाही पावते ती एसी ठेवून आपली वृत्ती पोथी नित्य वाचावी ह्या पोथीचे कविता करिता नित्य पठणा प्रत्यक्ष स्वामी होतील प्रसन्न करतील सर्व मनोरथ पूर्ण सत्य, सत्य वाचाही श्री अक्कलकोट स्वामी समर्थार्पणस्तू श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ